आमचे अनिल कुलकर्णी, सर्वच समितीचे.
घेणार नाही घेत.
यावर्षी सुद्धा आपण शिवजयंती त्याच उत्साहात साजरी करतोय. काही थोडे म्हणजे नवीन कार्यक्रम आम्ही या शिवजयंतीच्या माध्यमातून घेतोय. त्याच्यामध्ये पहिलं तर सगळ्यात महत्त्वाचं आपले माननीय कुबेर साहेब आहेत, आपले राज्यसभेचे खासदार विनयजी सहस्रबुद्धे, या दोघांनी एक संकल्पना माझ्या पुढं मांडली होती की एक दिवसीय शिवसाहित्य संमेलन हे शिवजयंतीच्या निमित्तानं घ्यावं. हे कधी झालेलं नाही आहे. आणि आपण शिवसाहित्य संमेलन जे म्हणतोय हे नुसतं छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराजांपुरतं नाही, तर त्यांच्याबरोबर जे सगळे स्वराज्याच्या स्थापनेमध्ये वेगवेगळ्या जाती, पंथ, धर्माचे जे जे कोण होते त्या त्या सर्वांबद्दल, महापुरुषांबद्दल जे जे काही लिखाण आहे, जे जे काही साहित्य उपलब्ध आहे ते या ठिकाणी आपण एक दिवसासाठी ते इथं स्टॉल लावतोय. त्याचबरोबर त्याच्यामध्ये व्याख्यानं पण त्या दिवसभरामध्ये होणार आहेत. पहिलं तर हा कार्यक्रम 17 फेब्रुवारीला होतोय. शाहू कला मंदिरला हा कार्यक्रम आपण शिवसाहित्य संमेलनाचा, एक दिवसीय शिवसाहित्य संमेलनाचा घेतलाय. त्याच्यामध्ये पहिलं म्हणजे उद्घाटन जे आहे ते आपण मान्य खासदार साहेब आपले आहेत, उदयनराजे आहेत, त्याचबरोबर आपले कलेक्टर साहेब येणार आहेत, आणि CO madam आपल्या जिल्हा परिषदच्या आहेत, त्यांना पण निमंत्रित केलं आहे, त्या पण एका सत्राला येणार आहेत. SP साहेब पण एका याला उद्घाटनाला सत्रासाठी येणार आहेत. तर आपण 17 फेब्रुवारीला पहिलं सत्र जे आहे हे 11:30 ते 1 असं आपण हे केलं आहे. त्याच्यामध्ये छत्रपती शिवराय व स्वराज्याचे शिलेदार याच्याबद्दल श्री सौरभ करडे, थोरली मसलत श्री शैलेश वरखडे असं दोघांचं व्याख्यान हे शाहूकला मंदिरला होणार आहे. दुपारच्या सत्रामध्ये 2 ते 3 मध्ये शिवशाहिरांचे पोवाडे, त्याच्यामध्ये कुमारी पियुषा भोसले ही म्हणजे पोवाडे म्हणती आणि सगळ्यांनी ती अंध आहे, अंध आहे पण ती शिवशाहीर आहे, ती शाहिरी वगैरे करते, त्यामुळे तिचे पोवाडे आपण ठेवलेले आहेत आणि सहकलाकार आहेत त्यांच्याबरोबर. आणि तिसरं सत्र जे आहे 3:30 ते 5:30 याच्यामध्ये छत्रपतींची युद्धनीती, याच्यामध्ये मोहन शेटे यांचं व्याख्यान होणार आहे. त्याचबरोबर छत्रपतींचे दुर्ग वैभव यांचं प्राध्यापक प्र घाणेकर जे आहेत यांचं व्याख्यान दुपारच्या सत्रात होणार आहे. आणि सांगता समारंभ जो आहे 17 तारखेचा तो अफजल खानाचा वध याच्यावर गोष्ट इथं संपत नाही हा प्रयोग जो आहे म्हणजे हा होणार आहे. त्याच्यामध्ये सारंग मांडके सादर करते आहेत, सारंग मांडके व श्री सारंग भोईकर. आणि मगाशी म्हटलं तसं SP साहेब वगैरे. तेव्हा असा सत्राचा पूर्ण दिवसाचा कार्यक्रम आहे. आम्ही वेगवेगळ्या शाळांना पण याच्यामध्ये निमंत्रित केले वेगवेगळ्या सत्रांसाठी. साताऱ्यातील सर्व शिवभक्तांनी, शिवप्रेमींनी पण या व्याख्यानांना यावं, याचं म्हणजे लाभ घ्यावा. मोठे मोठे व्याख्याते इथं येतात. संध्याकाळचा प्रयोग जो आहे तो पण अतिशय गाजलेला आहे. गोष्ट इथे संपत नाही. त्याच्यामध्ये अफजल खानाचा वध ह्याच्यावरचा हा जो आहे तो प्रयोग किंवा जे आहे ते सागर मांडकेंचं आणि सारंग भोईकरांचं हे होणार आहे. त्यामुळं दिवसभरामध्ये सातारकरांनी शाहूकला मंदिरला आपली हजेरी द्यावी. शिवभक्तांनी, शिवप्रेमींनी, सगळ्यांनी ही माझी सर्व सातारकर जिल्ह्यातल्या, नुसतं सातारा जिल्ह्यातल्या सर्वांनी यावं, कारण हे पहिला उपक्रम आहे शिव साहित्य संमेलनाच्या ह्याच्याखाली. असं पूर्वी कधी झालेलं नाही. बाहेर आपण स्टॉल पण लावतोय, म्हणजे जे जे वेगवेगळे साहित्य स्वराज्यावर, मराठ्यांचं जे काही साम्राज्य होतं याच्यावर आणि छत्रपतींवर जे जे काय उपलब्ध आहे ते सगळं साहित्य जेवढं जास्तीत जास्त आपण इथं आणू शकतोय हा प्रयत्न आपला आहे. तसे आपण प्रकाशकांना पण बऱ्याचशा कॉन्टॅक्ट केले, तिथं स्टॉल त्यांचे लावावेत. त्यामुळे एकीकडं व्याख्यानं पण आपल्याला ऐकायला मिळणार आहेत आणि एकीकडं वाचायला पण आपल्याला जे साहित्य आपण बघितलं नसेल आपल्याकडं किंवा वाचलं नसेल असं साहित्य पण आपल्याला तिथं उपलब्ध होणार आहे. दुसऱ्या केला आपण दरवर्षीप्रमाणे मशाल महोत्सव अजिंक्यतारा किल्ल्यावर ठेवला आहे. त्याला पण सर्व म्हणजे शिवभक्तांनी यावं, मोठ्या संख्येने यावं, कारण आपण मशाली तिथं उपलब्ध करतोय. पण शेवटी सातारकर जर तिथं आले नाही तर मग तो तेवढा भव्य होऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. मग त्या याला पण सर्व तरुण, युवक, युवती, सर्व सातारकर नागरिकांनी आपली तिथं म्हणजे उपस्थिती द्यावी ही माझी विनंती आहे. आणि 19 तारखेला संध्याकाळी आपण म्हणजे आपली मिरवणूक जी आहे, पारंपरिक मिरवणूक हे करतोय. यावर्षीसुद्धा आपण गेल्या वर्षीसारखं केरळचे जे वाद्य होतं ते 100 कलाकारांचं वाद्य आपण ह्या वर्षीसुद्धा त्यांना बोलवलं, ते पण येणार आहेत. त्यामुळे एक थोडं जरा वेगळं म्हणजे आपलं झांज पथक वगैरे, ताशा वगैरे हे आपल्या इथे तर असतंच आहेच यावर्षीसुद्धा, पण हे सुद्धा आपण त्याच्यामध्ये केरळचं वाद्य वाजवणारी जी गेल्या वर्षी होती त्यांना पण यावर्षी निमंत्रित केलं आहे. बाकी मिरवणुकीत काही देखावे वगैरे आणि मग आपलं पारंपरिक मिरवणूक पारंपरिक वेशभूषेमध्ये सगळ्यांनी यावं ही पण माझी विनंती आहे.